आप्पे तोडूनही दाखवते, हे बघू शकता काय मस्त बनले ते. हे बघू शकता, हे बघू शकता अगदी मस्त असे जाळीदार क्रिस्पी आणि गव्हापासून बनलेले, गव्हाच्या पिठापासून बनलेले आहेत ना, असे हेल्दी अशी रेसिपी. वाव काय दिसते. आज आपण बघतोय गव्हाच्या पिठाचे आप्पे, अगदी सुंदर. तर इथे बघू शकता मी एक वाटी मापासाठी एक वाटी घेतले, त्या वाटीने मी ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ न चाळताच घेतलेलं आहे, कारण त्यातला कोंडा असतो, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि ते आपल्या शरीराला खूप महत्त्वाचं असतं, म्हणून मी ते चाळ न चाळताच घेतलेलं आहे. आणि त्याच्या अगदी अर्ध बघू शकता, एक छोटी वाटी आहे म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम ती असेल गव्हाचे पीठ, तर ते एकशे पंचवीस ग्रॅम आहे रवा. तो बारक्या बारका असला मोठा असला तरी चालेल. आपल्याला प्रमाण कळालं असेल कसं घ्यायचं आहे ते. हे काय करूया आपण मिक्स करून घेऊया. पिठामध्ये रवा मिक्स करायचा व्यवस्थित. आणि काय करायचं आता, हा बघू शकता मी तर मिक्स करून घेतला. इथे काय करायचं आपल्याला पाणी घालायचं आणि याचं असं सॉफ्ट असं बॅटर तयार करायचं. अगदी जास्त घालायचं नाही, रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे यासाठी घालायचं आहे, तर त्याप्रमाणे घालून घ्या. हे बघू शकता रवा थोडा दहा पंधरा मिनटं भिजला की तो फुलून येतो आणि मग तो करकर लागत नाही, खाताना कच्चा होऊ नये यासाठी काय करायचं, रवा याच्यामध्ये हे पाणी घालून, हे बघू शकता पाणी कसं ऑब्झर्व करते लगेच, तर त्यासाठी पाणी घालून घ्यायचं. मी हे मिक्स करून घेते. ते बघू शकता रवा आणि गव्हाचं पीठ आहे तसं व्यवस्थित मी भिजवून घेतले आणि थोडंसं जास्त असं पातळ केलेलं आहे, बघू शकता अति नाही आहे पण थोडं जास्त ठेवलं का तर रवा भिजावा यासाठी, तर पाणी एवढं आपल्याला जास्त घालायचं, थोडंसं रव्याच्या वरती म्हणजे पिठाच्या थोडंसं वरती राहिलं पाहिजे, असं पातळ थोडंसं. हे बघू शकता तुम्हाला प्रमाण दिसत असेल कसं दिसतंय ते, अगदी घट्ट नाही किंवा अगदीच पातळ नाही असं. तर हे आपल्याला काय दहा पंधरा मिनटं आपण हे असंच ठेवूया साईडला. आणि आता याच्यामध्ये आपल्याला आप्पे करायचे आहेत, तर तुम्ही याच्यामध्ये, मी तुम्हाला सांगायचं राहून गेले, तुम्ही याच्यामध्ये दहीही घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, नाही घातलं तरी हरकत नाही, पाण्यामध्येही फक्त असं भिजवून ठेवू शकता. हा इथे भिजला जातो तो. आता आपण काय करूया, याच्यामध्ये घालायला भाज्यांची तयारी करूया. आपण भाज्याही तयार करून घेतल्यात, बघू शकता इथे मिरची घेतली हिरवी, तिखटानुसार तुम्ही तुमच्या घ्या. बीट आहे थोडंसं जास्त घेतलेलं आहे, एक अख्खा बीट घातलेला आहे मी इथे. गाजर आहे एक अर्ध गाजर मी इथे घातलेला आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत. शिवाय तुम्ही इथे शिमला, परसबी, तुमच्या ज्या ज्या आवडीच्या भाज्या आहेत त्याही घालू शकता. तर मी इथे ह्या भाज्या इथे घालून घेते. भाज्यामुळे काय होतं, आपला जो आप्पा आहे तो अजून पौष्टिक बनला जातो आणि तो खायलाही खूप टेस्टी लागतो, शिवाय हेल्दी बनला जातो. सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात गेल्या जातात, सगळ्यांनाच हेल्दी असा आहे हा आप्पे. गव्हाच्या पिठापासून बनलेले असल्यामुळे ते आणि हेल्दी आहेत. आता आपण याच्यामध्ये काय करूया, चवीनुसार थोडंसं वेगवेगळ्या प्रकारचे मसाले घालूयात. तुम्हाला जो आवडतो मसाला तोही तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी घाल सर्वप्रथम काय घालणार आहे, मीठ घालते. तर एक चम्मच मी मीठ घालते, बघू शकता. गरम मसाला वापरणार आहे, एक चम्मच गरम मसाला मी तिखटासाठी घालते, टेस्ट यावी यासाठी, का गव्हाच्या पिठामध्ये ते खूप सुंदर टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. थोडीशी आपण याच्यामध्ये काय करूया, हळद घालूया, कोथिंबीर एक मिनिट बघू शकता इथे घातली मी हळद अर्धा चम्मच.
अद्रक लसूणची पेस्ट एक चमच, हे मी ठेचून घेतलेलं आहे, तुम्ही ते बारीक स्मूथ पेस्टही करू शकता. हे सर्व मिश्रण आपण काय करूया आता एकजीव करून घेऊया. बघू शकता पाणी आणि रवा आणि आपलं गव्हाचं पीठ हे अगदी त्या बरोबर पाण्याचा ह्याचा बॅलन्स झालेला आहे. रवा फुलल्यामुळे आणि ह्या भाज्या घातल्यामुळे त्याच्यामध्ये बरोबर असं ह्याचं हे स्ट्रक्चर आले, म्हणजे आपल्याला आप्पे सोडण्यासाठी अगदी पातळ नाही आहे, अगदी बरोबर आहे. हे मीठ वगैरे सगळे मसाले घालून घ्या आणि एकदम मस्त असं फेटून घ्यायचं, म्हणजे काय होतं याच्यामध्ये मसाला मिक्स होतो व्यवस्थित. शिवाय इथे सोबत आपल्याला जसं आपण भज भज्यासाठी घालतो खायचा सोडा, त्याप्रमाणे इथे मी घालणार आहे खायचा सोडा. दोन चिमूटभर असा सोडा घालायचा, त्याने काय होतं रवा आपला मस्त असा फुलला जाईल आणि आप्प्यांना जाळी येईल यासाठी. तर इथे आपण खायचा सोडा घातलेला आहे दोन चिमूटभरच्या अंदाजे. आणि आता हे मस्त फेटायचं. शिवाय अजून याच्यामध्ये काय घालू शकतो तेही तुम्हाला मी दाखवते, की ज्यामुळे आपल्या आप्पे अगदी हलके फुलके आणि मस्त असे जाळीदार क्रिस्पी बनले जातील, तर तेही तुम्हाला मी दाखवणार. हे एकदा फेटून घेऊया एकदम मस्त असे. त्यात आपण काय करणार आहे, कडकडीत असं गरम केलेलं हे बघू शकता मी पॅनमध्ये एक दोन चमच तेल गरम करून घेतले ते घालते. त्याने काय होतं आपले जे आप्पे आहेत अगदी मस्त असे हलके फुलके बनले जातात. त्यासाठी काय करायचं, तेलाचा म्हणजे एक किंवा दोन चमच अंदाजे तुम्ही असं तेलाचं हे द्या, मोहन द्या असं मस्त, आणि मस्त हलवून घ्यायचं. हे बघू शकता एकदा फेटून घेऊया व्यवस्थित असं, म्हणजे तेल सगळीकडे लागलं जाईल. शिवाय इकडे मी आप्पे पात्रही गरम करायला ठेवले. इथे आपण आप्पे पात्राला काय करायचं, तेलानं सगळं सर्वप्रथम तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय होतील आपले आप्पे व्यवस्थित असे सुटले जातील. तर इथे मी बघू शकता सर्व आप्पे पात्राला तेल लावून घेते चम्मचच्या साहाय्याने, तुम्ही चम्मचने सोडूही शकता. अशा प्रकारे लावून घ्या सगळीकडे. आता जे आपण मिश्रण बनवून घेतले आप्पे बनवण्यासाठी ते काय करायचं, चम्मचच्या साहाय्याने याच्यामध्ये सोडून घ्यायचं. प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला जेवढं बसेल असं अंदाजे सगळीकडे सोडून घ्या. आणि हे बघू शकता मी आता सर्व याच्यामध्ये व्यवस्थित असं भरून घेतलं आहे अशा प्रकारे. इथे मी सर्व आप्पे सोडून घेतले. त्याच्यावरती आपण काय करायचं, झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनिटासाठी ह्याला आपण गॅस मीडियम ठेवायचा आणि शिजवून घ्यायचे. मध्ये आधी आपण चेकही करू शकतो. दोन मिनटं झालेत, आपण आप्पे आपण बघूयात. वाव, बघू शकता कसले मस्त फुलून वरती आलेत, अगदी सुंदर. आणि यांना जाळीही पडलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी जवळून. हे पाहू शकता मस्त अशी यांना जाळीही पडलेली आहे. असे आप्पे फुलले पाहिजेत. हे बघू शकता होल होल पडलेत ना, म्हणजे त्यांना जाळी पडली आहे. हे बघू शकता. आता आपण काय करूया, यांना पलटी करून घेऊयात सर्वप्रथम, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही शेकून घेऊया, व्यवस्थित असं भाजून घेऊया.
मी ते आधी चेक कर, असंही आपण चेक करू शकतो. टूथपिक घालायचा आणि वरती काढायचा. हा बघा, याला काहीही चिपकलेला नाही. हे बघू शकता, इथले मधला घेऊ शकते, हे बघू शकता, उजव्या हाताने दाखवते, हे बघू शकता, मस्तच आहे का, मस्त अशी काठी क्लिअर होते. तर काय करायचं आता आपण याला चम्मचच्या साहाय्याने साईडनं खोलून घेऊया आणि याला पलटी करून दुसऱ्या साईडनं वरूनही व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. हे बघू शकता, हे बघू शकता आप्पे, वाव, हे बघू शकता जाळी किती सुंदर दिसतीये. असे जर आप्पे बनले तर खायलाही खूप मस्त आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. गव्हाच्या पिठापासून बनलेले हे आप्पे आणि भाज्या घालून बनवलेले असे हेल्दी आप्पे मुलांना टिफिनला द्यायलाही खूप अगदी व्यवस्थित आहे अशी ही रेसिपी. तुम्ही ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला व्हिजिट करा. उपवासाचे आप्पेही मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तेही खूप जाळीदार असे मस्त क्रिस्पी बनतात. चटण्यासोबत शेअर केलेले आहेत, त्याही तुम्ही तिथे बघू शकता. कशी वाटली रेसिपी? नक्कीच आवडणार आहे आणि हेल्दी असल्यामुळे तर तुम्ही नक्कीच बनवणार, कारण गव्हाच्या पिठापासून आहे, एक्स्ट्रा काही साहित्य लागलेलं नाही आपल्याला. अगदी सोपी, सिंपल आणि साधी रेसिपी आहे. तर कशी वाटली ती मला कमेंट्स करून सांगायला मात्र विसरू नका. हे.